चला, आजचा मेनू आहे जिरा राईस आणि मुंगाची डाळ. बघा, जिरा राईसचं साहित्य जिरं आणि तेजपान. आता आपण घ्या आणि कोथिंबीर. आता आपण जिरा राईस बनवूया. बघा, चला, तेल टाकलेलं आहे एक माप. थोडं गॅस मोठी करूया. तेल गरम झालं, त्यात तेजपान जिरं टाकलेलं आहे, छान परतून घेऊया इकडं. आता सांबार परतून घेऊया आणि एक लोटा पाणी. आता तुमचं जितकं तांदूळ असतील त्यानुसार तुम्ही पाणी घ्या. हे बघा, धुवून ठेवलेलं छान चार पाच पाण्याने धुतलेलं आहे बरं का. चला, हे झालं तांदूळ, भात झालेला आहे. हे मुंगाची डाळ एक तास आधी भिजवून टाकलं होतं. आलं, लसण, मिरची, सांबार, जिरं, मोहरी, तिखट, हळद, मीठ आणि हे मिरची आणि हे आहे चिंच जी मी भिजवून टाकली होती, कारण की आंबट मुंगाचं डाळ बनवायचं आहे. याची चव एकदम भारी लागतं बरं का. तुम्ही एकदा बनवून बघा आणि नंतर मला कळवा की तुम्हाला कसं वाटलं. चला, जिरं, लसण आणि अद्रक हे छान ठेचून घेतलेलं आहे. हां, तेल गरम झालेलं आहे. आता बघा, मोहरी टाकली, त्यामध्ये जिरं, लसण, अद्रकचा पेस्ट ज्याला आपण फक्त ठेचून घेतलेलं आहे आणि ठेचूनच टाकायचं. पेस्ट फाईनवाला बिलकुल छान वाटणार नाही. त्यामुळे थोडा कढीपत्ता किंवा हिरवी मिरची, सांबार छान परतून घेऊया. आता यामध्ये हळद अर्धा चमचा टाकूया. बघा, अडीच चमचे तिखट टाकूया. बघा, तिखट, तुम्ही तिखट पाहून घाबरू नका, तिखट नाही आहे अजिबात. बरं, झालं आहे तिखट. मीठ आत्ताच नाही टाकायचं, मीठ नंतर टाकायचं जेव्हा मुंगाची डाळ टाकून झाल्यानंतर. चला, छान परतून घेऊया, थोडं दोन मिनिट शिजवून घेऊया. चला, दोन मिनिट झाले, आता त्यामध्ये आपण डाळ टाकूया. एक तास आधी भिजू टाकलेली होती डाळ, त्यामुळे ती व्यवस्थित छान निघली. कुकरमध्ये मांडण्याची काही आवश्यकता नसतं मुंगाची डाळ. आता मीठ टाकूया. बघा, मीठ टाकायचं छान लागेल तितकं चवीप्रमाणे तुम्ही टाकत चला. आता हे टाकलेलं आहे, तर छान फिरवून घेऊया सर्व. सर्व फिरवून घेतल्यानंतर यामध्ये थोडं पाणी टाकायचं की जेणेकरून सेवन्टी पर्सेंट डाळ शिज असं शिजवायचं. थोडं पा थोडं कमी पाण्यातच शिजतं. चला, सेवन्टी पर्सेंट डाळ असं शिजू द्यायचं. तर झाकून ठेवूया. बघा, सेवन्टी पर्सेंट डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये आपण तो चिंचेचा जो घोल बनवला होता तो टाकूया. बघा आता, हे बघा, आता याला परत छान मोठी गॅसवर शिजू देऊया. इतकं भन्नाट चव लागते, तुम्ही एकदा खाल ना बनवून तर परत बनवून खाल का आंबट तिखट खूप भारी लागतं. बघा शिजली आहे आपली पूर्ण डाळ. हां झालेलं आहे. चला आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. बघा खूप भारी झाली बरं का. हे बघा आता थाळी, हे आपलं जिरा राईस, ही बघत आहे की नाही, ही आपली डाळ, कांदा.